हाय, हॅलो, नमस्कार. मी Rutuja Parab आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मागच्या व्लॉगला दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप जणांनी तो व्लॉग बघितला आणि मला पर्सनल पण कमेंट्स केल्या. मला खरं सांगायचं आहे, तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचत आहेत, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जर तुम्हाला माझे व्हिडिओ मनापासून आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये मला तिथे तुमच्या प्रतिक्रिया द्या. त्यामुळे काय होईल की तो व्हिडिओ जरा जास्त अधिक, म्हणजे आत्ताही खूप जणांनी बघितला आहे, तो मी एक्सपेक्टच केलं नव्हतं, पण अजून जास्त लोकांपर्यंत तो पोहोचेल. सो तुमची ही छोटीशी मदत मला होईल जर तुम्ही तिथे कमेंट्स केल्यात तर. आज बऱ्याच दिवसांनंतर माझ्या मनात होतं की कुठेतरी मस्त असं बाहेर जावं, शांत ठिकाणी असं कामातना ब्रेक घेऊन. त्यामुळे मी माझ्या बिल्डिंगमधल्या फ्रेंड्ससोबत चालले आहे नॅशनल पार्कला. मुंबईत कुठेतरी जवळ जायचा असा विचार होता, जास्त लांब जायचं नव्हतं, ट्रॅव्हलिंग करायचं नव्हतं. त्यामुळे अचानक प्लॅन झाला, त्यामुळे आपण आता चाललो आहोत नॅशनल पार्कला. तर आता फायनली आम्ही आतमध्ये आलो आहे, तिकीट काढली आहे. खूप गर्दी होती, तुम्ही बघितलाच असेल. आणि आता चिन्मय आणि सुमित पण येत आहेत मागून.
अरे आर्यन सायकल घेतोय की काय?
आम्ही गेल्या गेल्याच पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे मी माझा मोबाईल सेफ्टीसाठी प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये टाकलेला.
तर आपण बघूयात की इथे नेमकं काय काय आहे या मॅपमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून बघू शकता.
मेरे को दिख रहा है, मेरे को नहीं दिख रहा है.
अरे सेम स्पीडने हलते ते बघ.
मजा येते ना, मजा येते की नाही?
अरे कोण कसं रे?
ए, माझ्यासारखं बात नाही करत.
तुम्हाला काय वाटतं, इथे शुभम एकटाच बसलाय की अजून कोणीतरी बसलंय त्याच्या बाजूला? मजा आ रहा है आपको? <laughs> झूले पे झूल के कैसा लगा?
बढ़िया.
20ला मक्के आहेत इथे. आम्ही इथे आलोय आणि आम्हाला मस्त स्पॉट दिसलाय हा. असं वाहतं पाणी आहे, खूप कमाल वाटतंय आणि I think आम्हाला पलीकडे जायचंय.
हा, फ्लो मध्ये फ्लो होऊन जायचं त्याचा.
आम्हाला खेकडा भेटला जे.
छान छान. खूप अवांतर डिस्कशन केल्यानंतर आम्ही वर चढायचं ठरवलेलं आहे.
आम्ही नाही, मी नाही ठरवलं.
<laughs> अरे अरे, आम्ही म्हणजे जे कोणी आहेत उरलेले सुरलेले. आनंद पहा आमच्या चेहऱ्यावरचा. थकल्याचा.